नमस्कार मंडळी, गेल्याच आठवड्यात आम्ही अमेरिकेतल्या south dakota या राज्याला भेट दिली. इथल्या रॅपिड सिटी या शहरामध्ये रस्त्याच्या कडेला अमेरिकेतल्या सगळ्या राष्ट्राध्यक्षांचे पुतळे उभारलेले आहेत. म्हणून या स्ट्रीटला City of President's असंही म्हटलं जातं. चव्वेचाळीस पुतळे सगळेच काही बघणं आम्हाला शक्य नाही झालं, त्यामुळे जवळच्या स्ट्रीटवरचे थोडेफार आम्ही पाहिले. ब्रॉन्झपासून ही सगळी शिल्प दोन हजार सालापासून तयार करण्यात आली आहेत. प्रत्येक प्रेसिडेंट्सचे हे पुतळे काहीतरी एक वैशिष्ट्य सांगणारे होते. विल्यम टाफ्ट यांच्या हातात बेसबॉल होता, तो एकोणीसशे दहाच्या त्यांच्या पहिल्या पिचच्या आठवणीसाठी तयार केला गेला आहे. अँड्र्यू जॅक्सन यांचा मिलिटरी युनिफॉर्ममधला, मार्टिन ब्युरन यांचा वर्तमानपत्र वाचतानाचा, असे वेगवेगळे शैलीतले पुतळे आपल्याला इथे पाहायला मिळतात. मोबाईलवरून ऑडिओ टूरसुद्धा आपण घेऊ शकतो. डोनाल्ड ट्रम्प यांचा statue मात्र आम्हाला व्हिजिटर सेंटरमध्ये पाहायला मिळाला. त्याचबरोबर नेटिव्ह अमेरिकन संस्कृतीचा सन्मान म्हणून एक वयोवृद्ध स्त्री आणि एक मुलगी असं एक सुंदर शिल्प इथे तयार करण्यात आलं आहे.